Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. इंदापुरात भिमाई आश्रमशाळा व डॉक्टर कदम गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्षाबंधन उत्साहात साजरा. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते, असे गौरवोद्गार उपप्राचार्या सविता गोफणे यांनी काढले. मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्ट इंदापूर संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा तसेच मुलांचे व मुलींचे अनुदानित वसतिगृह इंदापूर व डॉक्टर कदम गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलात राखी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन हा सण उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. यावेळी उपप्राचार्य सविता गोफणे बोलत होत्या. यावेळी डॉक्टर कदम गुरुकुल व भीमाई आश्रमशाळेतील विद्यार्थिनींनी मुलांना औक्षण करून राख्या बांधल्या. तसेच कॅडबरी मिठाई, चॉकलेट व लाडू देत विद्यार्थिनींनी मुलांचे तोंड गोड केले. तसेच मुलांनी मुलींना ओवाळणी म्हणून पेन दिले. रेश्मा झेंडे म्हणाल्या की रक्षाबंधन हे आपल्या व इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता व मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. यावेळी गुरुकुलचे रवींद्र नागटिळक म्हणाले की डॉक्टर कदम गुरुकुलचे अध्यक्ष डॉक्टर LS Kadam, doctor Savita Kadam व मुख्याध्यापिका वृंदा जोशी यांच्या संकल्पनेतून रक्षाबंधन हा उत्सव आश्रमशाळेत साजरा केला. यावेळी श्रीराम कवितके, जया सोमवंशी यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर कदम गुरुकुलच्या अध्यापकांचा गुलाबपुष्प देऊन भीमाई आश्रमशाळेच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी इंदापूरच्या नगर परिषदेच्या माजी नगरसेविका व मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्टच्या अध्यक्षा शकुंतला मखरे काकी, सचिव ॲडव्होकेट समीर मखरे यांनी सर्वांना रक्षाबंधनानिमित्त शुभेच्छा देऊन यावेळी कार्यक्रमाचे कौतुक केले. यावेळी प्रास्ताविक व सूत्रसंचालन नानासाहेब सानप यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक साहेबराव पवार यांनी मानले. यावेळी कार्यक्रम प्राचार्य अनिता साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी डॉक्टर कदम गुरुकुलचे सोमनाथ नलवडे, सुयोग कापसे, सतीश साठे, अतुल कुमार सिंग तसेच आश्रमशाळेचे प्राध्यापक, शिक्षक, अधीक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Vishwa 24 news, हर पल आपके साथ.
आमच्या शाळेचे डॉक्टर तसेच प्रिन्सिपॉल, त्यांचे प्राध्यापक, शिक्षक, सगळे कर्मचारी, विद्यार्थी, आमची शाळा यशस्वी केली तुम्ही.
साठी त्यांचा मी आभारी आहे. तसेच इथं असणारा विद्यार्थी हा भटक्या आणि विमुक्त या समाजातील असतो आणि हा दुर्लक्षित आणि दुर्बल घटकातून हा विद्यार्थी आमच्याकडे येत असतो. या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट अनुदान देत असते, परंतु सध्या कोरोनाच्या काळापासून आम्हाला कुठलंही अनुदान नाही. आमच्या शाळेला आम्ही म्हणजे स्वखर्चाने संस्था ही बघत असते. रोज सकाळी नाश्ता असतो, दुपारी जेवण असतं आणि संध्याकाळी जेवण असतं. विद्यार्थ्यांना वर्षातून 2 गणवेश दिले, शाळेचे गणवेश दिले जातात. अंथरूण पांघरूण ताट हे सगळं जेवणाचं साहित्य त्यांना दिलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना इथं आम्ही आरोग्य सुविधा पुरवतो. रात्री विद्यार्थी किती वाजता आजारी पडला तर त्याला दवाखान्यात नेलं जातं. खाजगी दवाखान्यात नेतो आम्ही, सरकारी पण नेतो, जर सरकारी बंद असला तर खाजगीमध्ये नेतो. इथं सर्व प्रकारे त्यांना सुविधा पुरवण्यात येतात. वह्या पुस्तकं देतो आम्ही विद्यार्थ्यांना. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे रुपयाही कुठल्याही विद्यार्थ्याकडे फी घेतली जात नाही, कारण आमच्याकडे येणारा पालकच हा इतका दुर्बल घटकातून आलेला असतो की त्यांच्याकडनं काय आपण घेणार, काय अपेक्षा आपण काय करणार. म्हणून या विद्यार्थ्यांना, आमच्याकडचा विद्यार्थी हा 12वीपर्यंत राहतो. इथं आर्ट्स सायन्स 100% निकाल आहे आमचा, 10वीचाही 100% निकाल असतो. असे बरेचसे पालक, बरेचसे विद्यार्थी आहेत. तुम्ही जर बघितलं तर आमच्याकडे मासे इथं.
त्या सणाचं औचित्य साधून आपल्या प्रशालेमध्ये कदम गुरुकुल स्टाफ आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्टचे जे 5 विभाग आहेत त्या पाचही विभागातील मुलं आणि मुलींसाठी जो रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला तो खूप छान वाटला. कारण का आमच्या मुलांसाठी हा दुग्ध शर्करा योग होता की जेणेकरून त्यांना बाहेरची मुलं, बाहेरचं सराउंडिंग कसं आहे, बाहेरची मुलं कशी आहेत तेही कळालं. आणि त्यानिमित्ताने ह्या कदम गुरुकुलच्या मुलांचंही मी एक प्रकारे त्यांनाही हे करते की त्यांनीही आमच्या मुलांना खूप छानरित्या असं भावना शेअर केल्या त्यांनी की तू कोणत्या गावचा, तुला सुट्टी आहे का आज, अशा प्रकारे त्यांनी जी आपुलकीने जी चौकशी केली किंवा जी विचारपूस होती ती खूप छान वाटली. कारण का
त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो आणि या सगळ्या समस्यातून एक उपाय म्हणून शासनाने इतर जशा शाळा आहेत त्या शाळांच्या बरोबरीने आश्रमशाळा ही संकल्पना सुरू केलेली आहे. तर या आश्रमशाळेमध्ये अशी बाहेर कामं करणारे, मग ऊसतोडणीचे कामगार असतील की ज्यांना एक सीझन जेव्हा असतो त्या काळामध्ये बाहेर जाऊन काम करावं लागतं आणि त्यांची मुलं घरामध्ये एकटी असतात, अशी मुलं असतात. बऱ्याचशा खेड्यामध्ये शाळा अतिशय लांब असतात, जाण्यासाठी रस्ता नसतो, वाहनं नसतात किंवा मेंढपाळ लोक असतील, महिनोनी महिने ते घराच्या बाहेर असतात. अशा लोकांच्या मुलांसाठी ही आश्रमशाळा आहे. ह्याच्यामध्ये आमच्या प्रशालेमध्ये NT विभागाची ही शाळा आहे. NT संवर्गातील मुलं या ठिकाणी मॅक्झिमम शिकतात. अतिशय उत्तमरित्या शिक्षण दिलं जातं. या प्रशालेतील विद्यार्थ्यांना आनंद होतो हे सांगायला. बरेचसे विद्यार्थी अधिकारी झालेले आहेत, काही डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, उच्च पदावर काम करत आहेत आणि त्यातून मिळणारा जो आनंद आहे तो अतिशय वेगळा असतो. आज तुम्ही या ठिकाणी आलात. आता बरीचशी मुलं, आमची विद्यार्थी संख्या भरपूर आहे, पण सणामुळे घरी गेलेली आहे. परंतु ह्या मुलांचे पालक लांब असल्यामुळे ह्यांना कोणीही न्यायला घरी आलं नव्हतं आणि ही मुलं एखाद्या वेळेस आज ह्या सणापासून किंवा सणाचा जो आनंद आहे हा त्यांना अशा पद्धतीने घेता आला नसता, पण आज अतिशय सुंदररित्या हा आनंद त्यांना मिळालेला आहे आणि त्यामुळे त्या सर्वांच्या वतीने तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद. मला बोलण्यास संधी दिली त्या.
यस, वेट, गिफ्ट देते समय. हाँ, टेक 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 टेक. चलो, एक एक बार कैमरा में देखो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.